नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
समाजासाठी झिजणाऱ्या आपल्या कार्याने निराशेच्या अंधारात दिवा उजळवणाऱ्या व्यक्तिमत्वांना ओळख देणारा आणि त्यांचा गौरव करणारा एक प्रेरणादायी क्षण म्हणजे आदर्शवत पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. या प्रतिष्ठित कार्यक्रमात हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचे सुपुत्र सुनील भारमल यांना आदर्शवत समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याप्रसंगी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारा हा क्षण केवळ सन्मानाचा नव्हता, तर समाजसेवेच्या दृष्टीने एक सर्वसामान्य कुटुंबातील प्रामाणिक, संवेदनशील तरुणाच्या निस्वार्थी कार्याची पोचपावती देणारा होता. हा पुरस्कार नीती आयोग, भारत सरकार संलग्न M S M E registration, K Krishnabai Chudappa Patil foundation व जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आला. पुरस्कार वितरण समारंभ अत्यंत भव्य व प्रेरणादायी वातावरणात पार पडला. या सोहळ्याला माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत मिस इंडिया सौ शुभांगी शिंत्रे यांचीही उपस्थिती या सोहळ्याची शान वाढवणारी ठरली. सुनील भारमल हे गेली अनेक वर्ष समाजसेवा करत आहेत. दिव्यांग, गरीब, उपेक्षित, महिला, वृद्ध आणि युवक यांच्यासाठी त्यांनी केलेल्या विविध उपक्रमांनी अनेकांचे आयुष्य उजळले आहे. त्यांचे कार्य म्हणजे केवळ सेवा नव्हे, तर एक संवेदनशीलतेचा आणि जबाबदारीचा जिवंत आविष्कार आहे. पुरस्कार स्वीकृतीवेळी भारावलेल्या भावनांनी सुनील भारमल म्हणाले की, हा पुरस्कार माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाचा, कुटुंबाच्या साथीसोबतच माझ्या प्रत्येक सहकार्याच्या निष्ठेचा आणि समाजाच्या प्रेमाचा प्रतीक आहे. हे केवळ गौरव नव्हे, तर पुढे आणखी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा निर्धार आहे.